आज naralipurnima आहे. कोळी बांधवांचा आज खास सण आणि या निमित्तानं मुंबईतले कोळीवाडे सजलेत. नारळी पौर्णिमेनिमित्तानं मुंबईमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. वरळीमध्ये नारळ फोडण्याची अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात येते आणि या स्पर्धेत.
श्रीवर्धनमधील अदगाव कोळीवाडा येथे सालाबाद प्रमाणे naralipurnima आणि रक्षाबंधन मोठ्या प्रमाणात साजरा करतात. यावेळी पूर्ण कोळी बांधव एकत्र येऊन महिला तसेच लहान बालक यांच्या मधुर गाणं कोळी गीतावर नाचत गाजत समुद्रावर नारळ सोडण्यासाठी एकत्र येऊन समुद्रावर नारळाची पूजा पूजा पाठ करून देवाला गाऱ्हाणे घालून नारळ समुद्रामध्ये विसर्जन करतात.
नमस्कार मंडळी, पहिला प्रथम नारळ पौर्णिमेच्या व रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हा आज आमचा कोळी समाजाचा एक वर्षाने वर्ष वर्षाचा सण असतं आणि ह्या सणाच्या निमित्ताने सर्व आम्ही कोळी बांधव एकत्र येऊन हा सण अ, आनंदाने साजरा करतो. आणि आज आज हा नारळ पौर्णिमाचा सण साजरा करून उद्यापासून आम्ही समुद्राला मासेमारी करण्यासाठी चालू होत आहोत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.